नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 25नोव्हेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो. शेतमाल गहू आवक 6 क्विंटल, कमीत कमी 2100 रुपये क्विंटल, सरसंद्र 2726 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3352 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 14 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 2245, जास्तीत जास्त दर 2490 रुपये क्विंटल, जात होती पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 699 क्विंटल, कमीत कमी 5640 रुपये क्विंटल, सरसंद्र 6362 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 6598 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 406 क्विंटल, कमीत कमी 5501 रुपये क्विंटल, सरसंद्र 6935 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7304 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 6800 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 4 क्विंटल, कमीत कमी 10,200 रुपये क्विंटल, सरसंद्र 10,350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 10,500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 77 क्विंटल, कमीत कमी 8,250, सरसंद्र 9575, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये क्विंटल, जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 1 क्विंटल, कमीत कमी 8,601 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 1164 क्विंटल, कमीत कमी 5220, सरसंद्र 6954, जास्तीत जास्त दर 8046 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5251, जास्तीत जास्त 5351 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 9 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र 4700, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 4600 क्विंटलची, कमीत कमी 4170, सर्वसंद्र 4210, जास्तीत जास्त 4251 रुपये क्विंटल. सोयाबीन आवक 21,861 क्विंटल जात आहे. पिवळा कमीत कमी 3938, सरसंद्र आहे 4115, जास्तीत जास्त 4261 रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.